जायचं नाही, पोटभर पहिल्याच बारी सांगितलंय, पोटभर देणार. हॅलो आयोजक किती? 10 मिनिटं, 10 मिनिटं चालेल. शाहिरांनी म्हणजे मेन जो महत्वाचं जे आहे ते पहिले बोलतो. शाहिरांनी जे आमच्या प्रश्नाचं उत्तर दिलं ते आम्हाला काही मान्य नाही. म्हणतात छत्रपती शिवाजी महाराज होते तेव्हा गारा पडत होत्या, मग त्याच्या अगोदर काय पडत नव्हत्या? मग तेव्हा आकाशातनं काय धुंड पडत होतं? छत्रपती शिवाजी महाराज होते तेव्हा म्हणतात गारा पडत होत्या, आणि त्याच्या अगोदर काय दगड पडत होतं आबालातनं? असू दे, तो मी त्याच्या माझ्याकडे वेळ बुवा कमी आज वाट लावलीस मी सांगितलंय. आणि दुसरा विषय, मागून या बोललो नाही, कृष्णाने यातना सोसल्या. बुवा शंकर आणि पार्वतीचा भेद हा आम्हाला सुद्धा मान्य आहे. शंकर आणि पार्वतीचा जो भेद आहे तो आम्हाला सुद्धा मान्य आहे. परंतु मी काय बोललो, माझ्या गवळणीचा जो विषय आहे, माझ्या गवळणीचा जो विषय आहे त्या विषयाला अनुसरून या, त्या विषयाच्या मागून या. माझ्या मागून तुम्ही कशाला याल? तुम्ही काय माझी काय 2 तासासाठी बायको, मी काय तुम्हाला घरी घेऊन जाणार आहे? 2 तासासाठी आहे की नाही? हा ओ वा, मागून या म्हणजे माझ्या विषयाला उगीच तरी लोकांचं ते मायबाप रसिक प्रेक्षकांच्या मनात काहीतरी भरायचं म्हणू नका. सरळ करायची जात आहे माझी. बाईंग बुवा म्हणतात, बाईंग वाकड्याला सरळ करणं ही बाईंग बुवाची जात आहे, मला सांगायचं नाही. हा नंतर काय म्हणतात, कृष्णाने यातना सोसल्या नाही. कृष्णाने म्हण यातना नाही सोसल्या, राधेनं सोसले. मग मला सोडून दुसरीकडे का गेली? प्रेम के होतं की नाही राधेचं श्रीकृष्णावरती? होतं की नाही? मग दुसरीकडे का गेली? यातना नाही सोसल्या. जेव्हा श्रीकृष्णांचा जन्म झाला ना बुवा, तो त्या बंदिशाळेत झाला, आई सुद्धा नशीब नाही मिळाली. आणि श्रीकृष्णांचा जेव्हा बुवा मृत्यू झाला ना, देव आज्ञा जेव्हा श्रीकृष्णांना झाली, त्यांना सुद्धा श्रापवाणी होती. श्रीकृष्णांना जेव्हा देव आज्ञा आली ती सुद्धा एक श्रापवाणी होती. शास्त्राने म्हणा जाणार, गुरूंना विचारा, गुरूंकडून जाऊन पाय धरा गुरूंचे. आणि मग म्हणतात पोट फुगवून आली, पोट फुगवून आला. पुरुष पोट फुगवून कुठून येलो मला सांगा? पुरुष पोट फुगवून कुठून येईल? आता ह्या विषयावर जर बोललो ना तर हातभर आहे. पुरुषाचं पोट कसं फुगल? एक वेळ दुखल हो, काय कारणानं दुखल, पण पुरुषाचं पोट कसं फुगल? एक पद बुवा मारलं असतं तेव्हा वेळ नाही तिच्याकडं. हा विषय मला ना, जर गावाला गाठा भेट झाली तर पुरुषाचं पोट कसं फुगलं, तो भेद जो आहे ना, पांडव प्रतापात यायचं माझ्यासोबत बुवा, पांडव प्रतापात यायचं तेव्हा पोट कसं फुगतं? हा, मला शिकवायचं नाही. काय म्हणतात, गुरुंकडनं मी शिकून आलोय, मग आम्ही कुणी खायच्या कोणाकडनं शिकून आलेलो? मी आधीच बोललो मित्रांनो, कोणत्याही कार्यामध्ये गुरु असल्याशिवाय मार्ग सुखाचा मिळत नाही. मी कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी ही जी दुनिया मला जी दाखवली ती माझे मायबाप, ते माझे सद्गुरू, जे पहिले मला 9 महिने उदरात वाढवले ती माझी आई, आणि हाताला धरून चालायला शिकवलं तो माझा बाप. माझ्या जीवनातील पहिले गुरु. नंतर मी बोललो या कलाक्षेत्रामध्ये मला गुरुवर्य म्हणून लाभलं आणि मला शाहीर म्हणून घडवलं ते माझी गुरुवर्य. छातीला पडले होते नारायणबाई यांनीच घडवले, हे बोललोय मी. हा ते शिका. हा, त्याच्यानंतर झालं. आणि राधा बुवा, राधा कृष्णांनी त्याग नाही केला, राधेनं केला. तो विषय मी जरा सांगतो तुम्हाला. जर खऱ्या प्रेमाची सुरुवात मित्रांनो, अनेक या ठिकाणी प्रेम केलेली, लग्न सगळं झालेलं आहे. हा, तुझं पण बाकी आहे, माझं पण बाकी आहे. होय, देवाच्या मनात असेल तर होय. सध्या काय होतंय, शनिवारी प्रेम आणि रविवारी संध्याकाळी ब्रेक, ह्या जरा जास्त बॉयफ्रेंड माना कापतात, मी घरातच करून ठेवतात. हे सध्या व्हायला लागले. हे मी ह्याच्यावर विषयावर भरपूर काय बोललो असतो मित्रांनो, वेळेची मर्यादा आहे. खऱ्या प्रेमाचा शेवट हा जर लग्नाने होत असता ना, तर राधाही आज कृष्णाची बायको असती. विषय काय सांगतोय बघा, श्रीकृष्णांवरती प्रेम करत होती ती मीरा, श्रीकृष्णांना मिळवण्यासाठी प्रेम करत होती ती मीरा. श्रीकृष्णांचं प्रेम होतं त्या राधेवरती. यातना जो बोलल्यात म्हणून सांगतो या, श्रीकृष्णांना मिळवण्यासाठी प्रेम करत होती मीरा, श्रीकृष्णांचं प्रेम होतं राधेवरती. शेवटी लग्न झालं रुक्मिणी सोबत. दोघात तिसरा, आता सगळं विसरा, गावाला भेटा, असा असा ठोका देतो. जर गाठाभेट झाली तर बुवा घेऊन यायचं, पण माझ्या मागून आता तुम्हाला म्हणजे सांगून ठेवतोय, पोट फुगवलं हा विषय माझा अगदी लिहून ठेवलाय, कोरून ठेवलाय. पोट पुरुषाचं कसं फुगलं, पांडव प्रतापात माझ्यासोबत गायचं, आज हे लिहून घेऊन जा घरी. शास्त्र आणि ग्रंथ जेवढं माझ्याकडे आहे, मी मोठा वाचक नाही, जेवढा मी मोठा वाचक नाही, जेवढं आहे ते ठामपणे मांडण्याचं कुवत हा बाईंग बुवा ठेवतो. इतर शायरांनी एवढा मी मोठा नाही, अजूनही छोटाच आहे, पण जे आहे ते ठामपणे छातीला बोट लावून सांगण्याची ताकद हा बाईंग बुवा ठेवतो. असू दे, पॉईंट भरपूर बुवांची लिहून घेतले होते, असू दे, मी जास्त वेळ घेणार नाही. एक छोटस गीत काय म्हणतो बघा. तेलही गेलं तुपही गेलं, तेलही गेलं, हो काढतो तेल, तेलही गेलं तुपही गेलं, हाती आलं या पाटण, हाती आलं यदू पाटण, गेला चक्रव्यूहात अडकून, इथे काय गेला रे उखडून, गेला चक्रव्यूहात अडकून, इथे काय गेला सर उखडून.